गुड मॉर्निंग सगळ्याला, शुभ सकाळ. आमच्या दादून आमच्या अनन्याच्या गल्ल्यातलं पैसे काढून फाडलं, तर तुम्हाला रोज त्याचा एक कारनामा दाखवा बघायला मिळेल. काल फ्रीजमध्ये अंडे ठेवली, आज पैसे फाडले.
कोंबडीने खाल्ली.
झोपलाय आता.
हे बी पडलं त्याला.
नाही, ते चांगलं आहे.
त्याला भाजी टाकली. आज पोरांना सुट्टी शाळेला.
ते ग माझं बसायसारखं पैसे खाऊन आले तर उठला.
उठला बघ. हे बडबड करू नको, थांब शांत बस. ती झोपल तोपर्यंत काम आवरलं तर बरं, नाहीतर परत काय नाही, त्याच्याच मागं पळावं लागते. चला दाखवते तुम्हाला. किती रुपये फाडले ग?
सहज फाटलेली 30 रुपये फाडले त्या.
आमच्या विराजनं 30 रुपये फाडलेले आहेत.
असू दे, तुला काय करता माझ्या मी चालवतो.
ते टेपनं चिटकवत आहेत. चिकटलं का?
नाही चिकटकलं. कुठं गेली ती?
ती वर खाली झालं का ती? साईडला गेला.
हा, वर झालं. कुठे गेली छोटी?
निजन गलात पडला तर निघाला म्हणून त्यानं कात काय कात्री असली का त्या गल्यात?
अगं हातानं फाडत होता.
त्याला ताकद आहे का तुला?
तुला म्हणलेलं का नाही ठेवून म्हणून गल्ला?
अगं मी बाहेर गेली गोट्याकडे गुरांना हे करायला, तोपर्यंत त्यानं आत कारभार केला.
ते कारखान्यावर देतात की हे करून बदलून नोटा.
अगं पण
नाही ते.
पण चिटकून द्यायची असते का?
हा, ती इथं दुकानात चालू की आपण.
हे आमचं येड मग.
तर हाय सगळ्यांना, आता आवरलं माझं काम. अजून तरी पण फरशी पुसायची राहिले, बघू शकताय. अजून राडा तसाच आहे. घर झाडून आता फरशी पुसून घेते. पण काल काही व्हिडिओ शॉर्ट बनवले नव्हते, त्याच्यामुळं आता 2-3 शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकले. आता झालं आहे माझं काम आवरून. पटकन आता घर झाडून घेते, गुरांना पाणी पाजायचं आहे. आणि इथं आमचं शॉर्ट व्हिडिओ काढायचं, उशावर उशा उशावर उशा ठेवून. चला तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण कसं झालं आहे ते. तर आज काय पाऊस बिऊस काय नाही, पण आभाळ आले मस्तपैकी. मिरच्याला मिरच्या दोनच पिकल्यात, एकच झाड लावलेलं. आमचे साहेब आज गेलेत करमाळ्याच्या तिकडं लग्नाला, त्यांच्या मित्राच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे. आणि आज काय पोस्ट ऑफिस बंद आहे, तिथं सुट्टी आहे, त्याच्यामुळं माणसं नाहीत बाहेर, त्याच्यामुळं आज बाहेर व्हिडिओ काढायला फ्री वाटते, काय वाटत नाही. आणि इथं आमचे असे कपडे वाळाय घातलेत. तुला आता पावट्याच्या शेंगा कालचा बाजार निवडलेला, अजून शेंगा निवडून ठेवायच्यात. गुरं घेते पाणी पाजून पटकन काम आवरती. विराजला आंघोळ घालायची अजून. पोरींना सुट्टी, पोरी बसल्यात अभ्यासाला तिकडं पलीकडच्या खोलीत.
तर बाय सगळ्यांना. हाय सगळ्यांना. या चहा प्यायला. आता चहा झाला आमचा आणि आता चालली भाजी. आभाळ आले म्हणून पटकन स्वयंपाक करून घ्यावं म्हणलं. तर आज करणार आहे चवळीच्या शेंगाची ही आणि थोडंसं वाटाणा घेतला आहे, त्याची भाजी रप रप लपथपीत अशी करणार आहे. बापरे, कांदा तिखट आहे, बोलायला पण येईना. सुकली कुठे आहे बाई?
बाहेरच आहे.
तर ही चवळीच्या बियाची भाजी आणि थोडासा वाटाणा आणि कवळ्या कवळ्या शेंगा पण घेतल्या त्याच्यामध्ये. उद्यापासून पोरींचा पेपर चालू. आज सुट्टी होती गोकुळाष्टमी म्हणून. काय ते दही नाही आज, त्याच्यामुळे सुट्टी होती. तर हे काय आपण घरी केलेली धना पावडर आहे मैत्रिणींनी, दिसली का? बघू शकता. कारण की इथली गावातली लोक नाही ते धना पावडर केलेली, त्याच्यामुळे ठेवते करून. आभाळ आले आम्हाला किती दिवसातनं पाऊस नाही. परवाच्या 2-3 दिवसाखाली झाला 2-3 बारके बारके. आता एक आज थोडासा आला होता. जास्त पाऊसच नाही, अजिबातच नाही. कोणाकोणाच्या इकडं पाऊस आहे नक्की कमेंट करून सांगा. इकडं तर पावसाची खरंच आपदा आहे, पाऊसच पडत नाही लवकर. कणिक मळून ठेवली आता. आणि आमच्या अनु म्हणती मम्मी मंचुरियन कर हेच. बघू आता उरकलं पटकन, नाही जर पाऊस आला तर करते, नाही तर पाऊस आला की लाईट गेली ना मग आमच्या घरात काही दिसत नाही. वैताग येतो. संध्याकाळचा धारा आणि आज झाला स्वयंपाकाला उशीर. मला पाणी देते का तांब्यात?
बाग येते.
थांब थांब,
स्टार्ट.
देते पटकन फोडणी देऊन भाजीला. रोजच्या भाजीला थोडीशी धना पावडर वापरायची, एकदम चविष्ट भाजी लागते. आपण घरीच करतो त्याच्यामुळं मी तर वापरते. मस्त होती भाजी त्याची. संध्याकाळची गडबड, सकाळची गडबड, कधी स्वयंपाक तर कधी करावा. आणि आमच्या रोजच्या भाजीला टोमॅटो असतो, आम्हाला आवडतो खूप टोमॅटो, सगळ्यांनाच आवडतो.
एक मिनिट. मच्छर तर इतकं चावतं ते. चला बाय, आबाळ भाजी करते, आबाळ आलंय भरपूर. चला भेटूया उद्या, बाय. तर अशी मस्त चटपटीत झाली आपली भाजी चवळीच्या शेंगाची. तर अशी माझी पद्धत आहे भाजी करण्याची. तुमची कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या जेवायला.
कसला भारी वास सुटलाय.
हां, हे भाजलं मसाले सगळे टाकलेत ना तरी असं दुकानचा मसाला आपण काही नाही, घरचा आपलं तिखट घरगुती मसाला, काळा मसाला आणि फक्त धना पावडर टाकली, बाकीचं काही नाही टाकलेलं. आणि लसूण खोबरं नाही, खोबरं पण नाही, नुसतं लसूणच आपला गावरान लसूण आहे ते, फक्त लसूण मीठ घालून कुटून ठेवलं आहे, खोबरं नाही टाकलं त्याच्यामध्ये, हेच टाकलं. मस्त आता आटवून त्याच्यात अजून कूट टाकायचा, परत वरनं कोथिंबीर टाकायची मस्तपैकी. आणि आज भाकरी करायच्या होत्या पण पीठच नव्हतं आणि आमच्यात जास्त भाकरी नाही चालत, चपात्याच लागतात जास्त. कुठाचा डबा घेतला का बाळा? बरं राहू दे, बंद कर. बाय सगळ्यांना, ये जेवायला.